नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर 2024मध्ये होणाऱ्या MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा, त्याचबरोबर संयुक्त गट ब आणि गट क या पूर्वपरीक्षांसाठी सराव प्रश्नोत्तरांची एक सिरीज सुरू आहे. याच्यामार्फत आपण संपूर्ण सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक 8 पाहणार आहोत. यामध्ये प्रश्न क्रमांक 141 ते 160 पाहणार आहोत. तर मित्रांनो, इतर विषयांचे प्रश्नोत्तरांचे व्हिडिओ लवकरच सुरू होतील. त्याचबरोबर हे सर्व प्रश्नोत्तरांचे व्हिडिओ MPSCने घेतलेल्या परीक्षेच्या पॅटर्नवर आधारित आहेत. त्यामुळे जर तुम्ही MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या कोणत्याही परीक्षेसाठी तयारी करत आहात तर तुम्ही हे व्हिडिओ नक्की पहा. त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विज देखील सुरू करण्यात आली आहे. क्विजच्या माध्यमातून आपण प्रश्नोत्तरे सोडवू शकतो आणि त्याचबरोबर त्या प्रश्नांबद्दलची माहिती आणि स्पष्टीकरण देखील तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला देखील या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर मग लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. आता वेळ न घालवता पुढे जाऊयात आणि पाहूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 141, 1857मध्ये सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की 1857मध्ये साताऱ्यामध्ये उठाव झाला आणि मित्रांनो, हा उठाव का झालेला होता तर 1848ला काय झालं होतं, सातारा संस्थान डलहौसीनं खालसा केलं होतं आणि हे संस्थान दत्तक विधान नामंजूर करून खालसा केलं गेलं होतं. म्हणून या विरोधात याचिका घेऊन रंगो बापूजी गुप्ते हे लंडनला गेले होते, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही आणि ते परत आले आणि त्यानंतर या ठिकाणी त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं. म्हणजे या ठिकाणी रंगो बापूजी हे आपलं उत्तर असेल, ऑप्शन 1. रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केलं होतं. प्रश्न क्रमांक 142, रघु भांगडिया व बापू भांगडिया यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या समाजाने उठाव केले? मित्रांनो, भांगडिया म्हटलं की कोळी लक्षात ठेवायचं, भांगडिया म्हटलं की कोळी, म्हणजे ऑप्शन 2 हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, हे उठाव जे होते ते 3 टप्प्यामध्ये झाले होते. पहिला 1828, दुसरा 1839 आणि तिसरा 1844. मग मित्रांनो, या ठिकाणी 1828च्या उठावाचं नेतृत्व रामजी भांगडिया यांनी केलं होतं, तर 1844च्या उठावाचं नेतृत्व हे रघु भांगडिया आणि बापू भांगडिया यांनी केलं होतं. मित्रांनो, रघु भांगडिया आणि बापू भांगडिया यांच्या नेतृत्वाखाली कोळ्यांनी पुणे, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी उठाव केलेले आहेत. प्रश्न क्रमांक 143, जोड्या जुळवा. उठाव आणि नेता. रामोशी उठाव, कोल उठाव, कच नागाचा उठाव आणि ओरस उठाव. मित्रांनो, या ठिकाणी पहा, रामोशांच्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं होतं? चित्तूर सिंग यांनी केलं होतं.
आणि हा उठाव 1822ला झाला होता. आणि त्यानंतर पुढे 1825 ते 26 यानंतर उमाजी नाईक यांनी नेतृत्व केलं होतं. आता कोल उठाव मित्रांनो, कोल उठाव म्हणजे मित्रांनो 1829 ते 1839 या दरम्यान छोटा नागपूर पठारावर, छोटा नागपूरच्या भागामध्ये बुद्ध भगत याच्या नेतृत्वाखाली कोळ जमातीने उठाव केलं होतं. म्हणजे या ठिकाणी 2 साठी 2 असेल. त्यानंतर आसामचा एक भाग आहे कच्छर, या कच्छर भागामध्ये 1882ला मित्रांनो 1857च्या उठावानंतरची गोष्ट आहे, 1882ला संबुदान किंवा संबोधन याच्या नेतृत्वाखाली उठाव झाला होता. म्हणजे या ठिकाणी सी साठी आहे 4. आणि ओरस उठाव हा शेवटी जत्रा भगत याच्या नेतृत्वाखाली झाला होता. म्हणजे आपलं उत्तर असेल 3 2 4 1, 3 2 4 1 असलेला पर्याय आहे ऑप्शन 1, म्हणजे पर्याय क्रमांक 1च आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 144, 1857 साली सातारा येथे झालेल्या उठावाशी संबंधित व्यक्ती निवडा. मित्रांनो आपल्याला माहित आहे 1857च्या सातारा उठावाचं नेतृत्व कोणी केलं होतं? रंगो बापूजी गुप्ते. सीताराम गुप्ते हे त्यांचे पुत्र होते आणि केशव निंबाळकर हे त्यांचे मेहुणे होते. त्याचबरोबर त्यांना नबिया एरिया मांग आणि सत्तू रामोशी यांचं देखील सहकार्य लाभलं, म्हणून आपलं उत्तर असेल ऑप्शन 4 वरील सर्व. मित्रांनो यानंतर झालेल्या कारवाईमध्ये सीताराम गुप्ते आणि केशव निंबाळकर यांना ठार मारण्यात आलं होतं. त्याचबरोबर रंगो बापूजी गुप्ते हे फरार झाले होते. प्रश्न क्रमांक 145, पुढील विधाने वाचा आणि योग्य उत्तरे द्या. अ 1857 साली सातारा येथे झालेल्या बंडाच्या परिणामस्वरूप संपूर्ण गुप्ते घराण्याला ठार करण्यात आले. मित्रांनो हे बरोबर आहे. या ठिकाणी फक्त रंगो बापूजी गुप्ते जिवंत राहिले, बाकी सर्वांना ठार करण्यात आलं होतं. हे विधान बरोबर आहे. त्यानंतर साताऱ्याचे वारस शाहू यांना अटक करून बुचर बेटावर ठेवण्यात आलं. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. साताऱ्याचे वारस प्रतापसिंहाचे दत्तक पुत्र शाहू, चुलते काकासाहेब, माता राजसबाई, जनकमाता गुणवंताबाई, सेनापती दुर्वासिंग यांना अटक करून बुचर बेटावर वेगवेगळ्या कोठड्यांमध्ये ठेवण्यात आलं होतं. आता विधान क पहा, 1858ला कृष्णाजी सिंदकर यांनी गद्दारी केल्यामुळे रंगो बापूजी पकडले गेले. मित्रांनो 1858ला रंगो बापूजी यांच्यावर 500 रुपये बक्षीस ठेवलं होतं आणि कृष्णाजी सदाशिव सिंदकर यानं काय केलं तर विश्वासघात केला, त्यामुळे इंग्रजांनी गुप्तेंना अटक केली आणि ग्वाल्हेर येथे तुरुंगात टाकलं. म्हणजे हे विधान देखील बरोबर आहे. परंतु यानंतर मित्रांनो ते पुन्हा पळाले आणि यानंतर इंग्रजांना सापडलेच नाहीत. कोणत्या तरी अज्ञात स्थळी त्यांनी आजीवन वास्तव्य केलं. म्हणजे या ठिकाणी वरील सर्व विधाने बरोबर आहेत, म्हणजे ऑप्शन 4 हे आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 146, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ. नागपूर येथील सैनिकांनी 13 जून 1857 रोजी उठाव करायचे ठरवले होते. मित्रांनो, बरोबर आहे. यावेळी काय झालं होतं, दिल्ली आणि मेरठ या ठिकाणी झालेल्या उठावाची बातमी नागपूरपर्यंत पसरली होती आणि तेथील काही सैनिकांनी आणि बंडखोरांनी नागपूर येथे वास्तव्य करून इथल्या सैनिकांना देखील फितूर बनवलं होतं. त्यानंतर या सैनिकांनी 13 जून 1857 रोजी उठाव करायचं ठरवलं होतं. म्हणजे विधान अ बरोबर आहे. त्यानंतर काय झालं, ही बातमी इंग्रजांना लागली आणि त्यानंतर इंग्रजांनी जो सिग्नल देणार होता, जो दफेदार होता त्यालाच पकडलं. त्यामुळे कामठी आणि टाकळी या ठिकाणी उठाव करण्यासाठी वाट बघत असलेल्या सैनिकांना सूचना मिळालीच नाही आणि त्यामुळे तो उठाव झालाच नाही. म्हणजे विधान ब देखील बरोबर आहे. मित्रांनो, उठाव झाला नाही तरी देखील इंग्रजांनी त्यावेळी घोडदरातील 20 जणांवर खटले भरले आणि इनायतुल्ला खान, विलायत खान आणि नवाब कादर खान यांना फाशी दिली गेली. म्हणजे या ठिकाणी दोन्ही विधान बरोबर आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 अ व ब दोन्ही हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 147, राणी बाकाबाई हे नाव कोणत्या उठावामुळे समजून येते? मित्रांनो, राणी बाकाबाई, आता ज्यावेळी नागपूरमध्ये उठाव झाला होता त्यावेळी काय झालं होतं, तर राणी बाकाबाई ही नागपूरची राणी होती आणि सैनिकांनी उठाव केला, परंतु त्यांना राणी बाकाबाई यांनी कोणत्याही प्रकारे सहकार्य केलं नाही आणि ती इंग्रजांशी एकनिष्ठ राहिली. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी पहा, सीताबर्डी, कामठी या ठिकाणी जे उठाव झाले लखनौ आणि कानपूर येथील बंडखोरांच्या प्रोत्साहनाने झाले होते, परंतु त्याला कोणत्याही प्रकारे राणी बाकाबाई यांनी सहाय्य केलं नाही. म्हणून ही या ठिकाणी या उठावामुळे आपल्या लक्षात येऊ शकते. ऑप्शन 1 नागपूर हे आपलं उत्तर असेल. आणि बाकाबाई ही इंग्रजांशी एकनिष्ठ राहिली होती आणि तिने कोणत्याही प्रकारे उठावकर्त्यांना मदत केली नाही, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 148, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ. 1857च्या उठावाच्या वेळी अप्पासाहेब पटवर्धन हे जमखिंडीचे राजे होते. मित्रांनो, 1857ला उठाव झाला त्यावेळी अप्पासाहेब पटवर्धन हे जमखिंडीचे राजे होते का? हो, बरोबर आहे. म्हणजे विधान ए बरोबर आहे. आता विधान ब पहा, जमखिंडी संस्थानाची स्थापना अप्पासाहेब पटवर्धन यांनी केली होती. मित्रांनो, जमखिंडी संस्थानाची किंवा राज्याची स्थापना ही 1811ला श्रीमंत गोपाळराव पटवर्धन यांनी केली होती. म्हणजे हे विधान चुकलेलं आहे. म्हणजे विधान अ बरोबर आहे आणि विधान ब चूक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? योग्य विधान आहे पर्याय क्रमांक 1 फक्त अ. प्रश्न क्रमांक 149, पुढील विधाने वाचा आणि अयोग्य विधाने निवडा. मित्रांनो, अयोग्य विधाने ओळखायची आहेत यावेळी. प्रत्येक वेळी योग्य विधाने ओळखता ओळखता काही वेळा उत्तर देखील चुकतील आपले. आता पहा, विधान अ, 1857ला जमखिंडी येथे अप्पासाहेब पटवर्धन यांनी उठाव केला. मित्रांनो, उठाव नव्हता केला यांनी.
काय झालं होतं, त्या काळामध्ये सर्वत्र उठाव होत होते आणि त्यामुळे आपल्या भागात उठाव झाला तर आपण तयार असावे यासाठी त्यांनी आपल्या किल्ल्यामध्ये शस्त्रसाठा आणि दारुगोळा साठवून ठेवला होता आणि याचा इंग्रजांना संशय आला म्हणून त्यांनी आप्पासाहेब पटवर्धन यांना अटक केली आणि त्यांचं राज्य काढून घेतलं. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पहा, विधान अ चुकलेलं आहे, त्यांनी उठाव केला नव्हता, परंतु विधान ब बरोबर आहे. बेकायदेशीर शस्त्रसाठा जमा केल्यामुळे त्यांचे राज्य काढून घेण्यात आले होते. म्हणजे आपलं उत्तर काय असेल, अयोग्य विधान कोणतं आहे, फक्त अ अयोग्य आहे आणि ब बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 फक्त अ हे विधान अयोग्य आहे. मित्रांनो त्यानंतर पुढे 1858ला जेव्हा राणीचा जाहीरनामा आला तेव्हा आप्पासाहेब पटवर्धन यांना सोडण्यात आलं आणि त्यांचं राज्य देखील त्यांना परत देण्यात आलं. प्रश्न क्रमांक 150, 1857ला मुधोळ संस्थानात कोणत्या जमातीचा उठाव झाला होता? मित्रांनो मुधोळ हे जमखंडीच्या खालोखाल असलेलं संस्थान होतं आणि या ठिकाणी 1857ला काय झालं होतं मित्रांनो, शस्त्रास्त्रबंदी कायदा झाला होता. 1857चा शस्त्रास्त्रबंदी कायदा लागू झाला होता आणि त्यामुळे बेरड जमातीच्या प्रमुखाने संस्थानाच्या कारभाऱ्यांसोबत एक करार करून त्याच्याकडून शस्त्रास्त्रांची नोंद करून घेण्यात आली होती आणि शस्त्रास्त्र जमा करण्यास सांगितले होते. परंतु मित्रांनो बेरडांना ही गोष्ट आवडली नाही आणि त्यांनी काय केलं तर आपल्या प्रमुखालाच गद्दार घोषित केलं आणि त्याला वाळीत टाकलं. त्यानंतर 500 बेरड एकत्र आले आणि संपूर्ण भागामध्ये फिरून कोणीही आपली शस्त्रे इंग्रजांकडे जमा करू नये असा प्रचार केला. तर मित्रांनो आता मुधोळचा कारभारी होता, त्यानं काय केलं तर इंग्रजांच्या पॉलिटिकल एजंटला ही माहिती कळवली आणि त्यानुसार विजापूर येथील सैन्य या ठिकाणी आलं आणि बेरड आणि इंग्रज यांच्यामध्ये चकमक सुरू झाली आणि त्यानंतर काय झालं, परिस्थिती आटोक्यात आली आणि ते परत गेले. परंतु नंतर रात्री 2 वाजता इंग्रज सैन्य पुन्हा आलं आणि सावध नसलेल्या 200 बेरडांची कत्तल केली. म्हणजे या ठिकाणी इंग्रजांनी येथे देखील अन्याय केल्याचं दिसतं. तर मित्रांनो या ठिकाणी उठाव कोणी केला होता, बेरडांनी केला होता, बेरड जमातीने केला होता. म्हणजे ऑप्शन 1 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 151, फिदा अली याने टिंबटिंब येथे ब्रिटिश घोडदळातील सैनिकांचे नेतृत्व केले. मित्रांनो आजचं संभाजीनगर आणि त्यावेळेचं औरंगाबाद या ठिकाणी काय झालं होतं तर या ठिकाणी जी घोडदळाची पलटण होती त्यामध्ये बहुसंख्य मुस्लिम होते. 1857चा जो मुख्य नेता होता तो कोण होता, बहादूर शाह, आणि तो कोण होता, मुघल बादशाह. आणि या मुस्लिमांना त्या मुघल बादशाहविरुद्ध लढायला जाणं आवडलं नव्हतं, त्यामुळे फिदा अलीच्या नेतृत्वाखाली त्यांनी उठाव केला. म्हणजे ऑप्शन 1 औरंगाबाद हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 152, भारतातील ब्रिटिश वसाहतवादी सत्तेविरुद्ध देशाच्या विविध भागात खालील उठावांची योग्य क्रमाने मांडणी करा. आता मित्रांनो उठाव कोणते आहेत, बंगालमध्ये शिपाई बंड, कच्छ बंड, वेल्लोर येथे शिपाई बंड, संताळांचा उठाव आणि कोल उठाव. तर मित्रांनो बंगालमध्ये जे शिपायांचं बंड झालं ते कधी झालं, 1764ला. त्यानंतर 1806ला वेल्लोरचा विद्रोह झाला होता. त्यानंतर 1819ला कच्छला उठाव झाला. त्यानंतर 1829 ते 39 या कालावधीमध्ये कोल उठाव झाला, छोटा नागपूर परिसरात कोल उठाव झाला. आणि 1855 ते 56 या कालावधीमध्ये संथाळांचा उठाव झाला. म्हणजे या ठिकाणी क्रम कसा असेल? 1, 2, 3, 4 आणि 5, म्हणजेच अ, क, ब, ई आणि ड. अ, क, ब, ई, ड म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 153, संथाळ उठावाचे नेतृत्व टिंबटिंब यांनी केले. मित्रांनो, संथाळांचा उठाव कधी झाला आपण पाहिलं 1855 ते 56 आणि यावेळी हा जो उठाव होता तो बंगाल प्रांतात राजमहल जिल्ह्यात झाला. आणि मित्रांनो, याचं नेतृत्व होतं ते सिद्धू आणि कान्हू यांनी केलं होतं. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 154, खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळत नाही? मित्रांनो, न जुळणारी जोडी पाहायची आहे. संथाळाचा उठाव 1855-56 बरोबर आहे. कोळांचा उठाव 1829 ते 1839 हे देखील बरोबर आहे. खासी येथील उठाव मित्रांनो 1833 हे देखील बरोबर आहे. आणि अहोमांचा जो विद्रोह किंवा बंड झालं होतं ते झालं होतं 1828मध्ये. म्हणजे या ठिकाणी पहा चुकलेलं कोणतं आहे? ऑप्शन 4 अहोम. तर त्यावेळी काय झालं होतं, 1824 ते 26 या काळामध्ये बर्मा युद्ध झालं आणि त्यानंतर बर्मा युद्ध जिंकल्यानंतर ब्रिटिशांनी माघार घेतली नाही, ब्रिटिश आसाममधून परत गेले नाही, तर त्यांनी अहोमांचा जो प्रदेश आहे अहोम प्रदेश त्याला देखील समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे गोमधर कोवर याच्या नेतृत्वाखाली अहोमांचा उठाव झाला आणि या उठावानंतर कंपनीने काय केलं, वरचा आसामचा जो भाग आहे तो महाराज पुरंदर सिंग नरेंद्र यांच्याकडे सोपवला. प्रश्न क्रमांक 155, वाघेरा उठाव कुठे झाला? मित्रांनो, वाघेरा ही एक जमात आहे आणि ही बडोदा या संस्थानाच्या आसपास आढळते. म्हणजे या ठिकाणी उठाव कुठे झाला असेल, बडोदा या ठिकाणी झाला असेल. म्हणजे ऑप्शन 4 हे आपलं उत्तर आहे, बडोदा. तर मित्रांनो, यावेळी काय झालं होतं, यांच्यासाठी परकीयांची राजवट संतापजनक होतीच, त्याचबरोबर बडोद्याचे संस्थानिक जे गायकवाड होते ते देखील या ठिकाणी आपली शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करत होते आणि यालाच ब्रिटिशांनी पाठिंबा दिला आणि त्यामुळेच वाघेरांनी शस्त्र उचलली आणि 1818 ते 19 यामध्ये ते ब्रिटिशांच्या हद्दीत घुसले आणि उठाव सुरू केला. त्यानंतर 1820ला नोव्हेंबर 1820ला झालेल्या शांतता कराराने हा उठाव शांत झाला होता. प्रश्न क्रमांक 156, खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळते? आता मित्रांनो, चुकीच्या जोड्या ओळखल्या, आता बरोबर जोडी ओळखायची आहे. चित्तूर सिंग रामोशी विद्रोह बरोबर आहे मित्रांनो. 1822ला रामोशांच्या विद्रोहाचं नेतृत्व चित्तूर सिंग यांनी केलं. त्यानंतर पुढे सत्तू नाईक, उमाजी नाईक, अमृता नाईक यांनी नेतृत्व केलं होतं. ब चक्र बिसोई खोंड विद्रोह. मित्रांनो, खोंड लोक होते ते तमिळनाडूपासून बंगालपर्यंत पसरलेल्या डोंगराळ प्रदेशात राहत होते. तर मित्रांनो, खोंडांनी म्हणजे खोंड जमातीच्या लोकांनी 1837 ते 56 या कालावधीमध्ये चक्र बिसोई याच्या नेतृत्वाखाली उठाव केले, म्हणजे हे देखील बरोबर आहे. क फोंड सावंत सावंतवाडी विद्रोह. मित्रांनो, हा जो उठाव आहे किंवा हा विद्रोह आहे तो 1844ला सावंतवाडी या भागामध्ये झाला आणि त्यावेळी त्यांचं नेतृत्व फोंड सावंत यांनी केलं होतं, म्हणजे हे देखील बरोबर आहे. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर काय असेल? वरील सर्व विधाने किंवा वरील सर्व जोड्या बरोबर आहेत, म्हणजे ऑप्शन 4 1 2 3. प्रश्न क्रमांक 157, भारताच्या इतिहासाच्या संदर्भात मजनून शहा, भवानी पाठक आणि देवी चौधराणी खालीलपैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहेत? मित्रांनो, 1763 ते 1800 या काळामध्ये जो संन्यासांचा फकीरांचा विद्रोह झाला किंवा संन्यासी प्रतिकार चळवळ झाली, या विद्रोहाचं नेतृत्व मजनू शहा यांनी केलं होतं. त्याचबरोबर यामध्ये चिराग अली, देवी चौधरी, भवानी पाठक यांचा देखील यामध्ये सहभाग होता. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन 4 1763 ते 1800चा संन्यासांचा उठाव हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 158, पश्चिम महाराष्ट्रातील रामोशी उठावाचे कारण काय होते? त्यावेळी काय झालं होतं, रामोशी हे काय होते, भटके लोक होते आणि जे भटके लोक आहेत ते मित्रांनो जगण्यासाठी ते जंगलांवर अवलंबून होते आणि इंग्रज आणि यांच्यामध्ये जंगलांच्या वापरावरून वाद निर्माण झाले आणि त्यामुळेच रामोशांचे उठाव सुरू झाले. म्हणजे एक ब्रिटिशांचे वनधोरण हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 159, ब्रिटिशांविरुद्ध हातात शस्त्र घेणारे पहिले आदिवासी नेते कोण होते? मित्रांनो, ब्रिटिशांविरुद्ध हातात शस्त्र घेणारे पहिले आदिवासी नेते 1857च्या आसपास होते का? नव्हते. 1857च्या आसपास नव्हते. तर मित्रांनो त्याआधी खूप आधी 1784ला ब्रिटिशांविरुद्ध पहिले शस्त्र हाती घेणारे आदिवासी होते तिलका मांझी, म्हणजे ऑप्शन 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 160, आदिवासी उठावाविषयी कोणते विधान चुकीचे आहे? अ 1818 मध्ये भिल्लांनी सातमाळा आणि अजिंठा भागात उठाव केला. मित्रांनो बरोबर आहे, सातमाळा आणि अजिंठा या भागात उठाव केला. तर मित्रांनो या भागामध्ये नेतृत्व कोणी केलं होतं? तर हरिया भिल्ल यांनी केलं होतं. आणि मित्रांनो हा उठाव होता तो सातमाळा अजिंठा प्रदेशात म्हणजेच खानदेशात झाला होता, म्हणजे विधान अ बरोबर आहेच. कॅप्टन ड्युसार्टने भिल्लांचा प्रमुख शेख ढुल्ला यास पकडून कठोर शिक्षा केली. मित्रांनो बरोबर आहे. भिल्लांचे बंड दडपण्याच्या हेतूने कॅप्टन डुसार्टची नियुक्ती करण्यात आली होती आणि त्यावेळी भिल्लांचा नेता शेख ढुल्ला यास पकडून त्याने शिक्षा दिली होती, म्हणजे या ठिकाणी विधान बी देखील बरोबर आहे. 1822 मध्ये हिरा नावाच्या भिल्लाच्या नेतृत्वाखाली उठाव सुरू झाले. मित्रांनो 1822ला हिरा याच्या नेतृत्वाखाली पुन्हा उठाव सुरू झाले होते. आधी सुरुवातीला 1818ला खानदेशात उठाव सुरू झाले होते आणि त्यानंतर 1822ला हिरा यांनी नेतृत्व केलं, म्हणजे हे देखील बरोबर आहे. तर मित्रांनो ड कॅप्टन जेल यांनी 1845मध्ये भिल्लांचे बंड शमवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो 1845ला कॅप्टन जेल नव्हता तर कॅप्टन किंवा लेफ्टनंट आउट्रम होता, म्हणजे लेफ्टनंट आउट्रमने 1845मध्ये भिल्लांचे बंड दडपण्याचा प्रयत्न केला, म्हणजे विधान डी हे चुकलेलं आहे, ड विधान हे चुकलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर असेल ऑप्शन 4 किंवा ऑप्शन ड. विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आज आपण पाहिले इतिहास या विषयाचे प्रश्न क्रमांक 141 ते 160. तर मित्रांनो आज आपण जे प्रश्न पाहिले ते 1857च्या उठावाच्या आधी घडलेल्या किंवा त्या दरम्यान घडलेल्या इतर उठावांबद्दल होते. तर पुढच्या भागामध्ये आपण 1857च्या उठावावरील प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्नोत्तरे मित्रांनो MPSC ने घेतलेल्या PYQ वर आधारित आहेत, त्यामुळे हे व्हिडिओ आणि या व्हिडिओमधील सर्व प्रश्न तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरतील. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच जर तुम्ही 2024 मध्ये होणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणार आहात, त्याचबरोबर त्या परीक्षांसाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड केले जाणारे व्हिडिओ आणि स्पर्धा परीक्षांसंबंधीची इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया लवकरच पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.